पत्रकार बांधून सर मी ओपन सांगतो की जो जबाबदार आहे जो भ्रष्टाचारी आहे ज्याने या रस्त्याचे पैसे खाऊन लोकांच्या मृत्यूला जो कारणीभूत ठरला आहे तो टार्गेटवर आहे आमच्या आम्ही कोणाला वैयक्तिक टार्गेट, टार्गेट करून काय करणार आहे गजान एंटरप्राइजेस एस एम कंट्रक्शन जिजाऊ कंस्ट्रक्शन एकवीस बावीस पासून जयंतवी आंबवणे शिवसाई कंट्रक्शन कन्स्ट्रक्शन आरवी कन्स्ट्रक्शन आणि आरवी कंट्रक्शनचा चिंचोन कांबडीचा रस्ता आहे जिजाऊ कंट्रक्शन मयूर कंट्रक्शन कुणा मयूर कन्स्ट्रक्शन पुन्हा हर्षद गंदे हर्षद गंदे जिजाऊ कंट्रक्शन पुन्हा जिजाऊ जवळ जवळपास दीडशे कोटीचा कार्यक्रम यांनी केलेला सगळ्या ठेकेदारांनी आत्तापर्यंत म्हणजे दीडशे कोटी रुपये जर या रस्त्याचे खड्डे भरायला शासनाने खर्च केले मग आमची सहाशे पोरं सहाशे आमची लोक का मेल सहाशे लोक मेली ती कोणातरी पोरगा होता कोणातरी भाऊ होता कोणाही तरी बहीण होती यश मोरे नावाचा परवा पोरगा मेला माझ्या मित्राचा मुलगा माझ्या गावातला माझ्या घरापासून माझ्या घरापासून दोनशे मीटरवर त्याचं घर आहे आकाश जाधव मेला त्यानंतर मी जिजाऊ कंट्रेशनच्या ठेकेदारावर गुन्हा दाखल आम्ही केला तो आकाश जाधव माझा नातेवाईक आहे वाघिवली आणि विष्णुभारती फाटा माझ्या गावात त्या वाघिवलीमध्ये तीनशे मीटरचा अंतर आहे आणि तो माझा नातेवाईक आहे आकाश जाधव नेहा शेख मेली नेहा शेख ही मुस्लिम समाजाची मुलगी होती डॉक्टर होती पण ती आमची बहीण होती का तर ती आमच्या आमच्या भागातली आमची भूमिपुत्र होती आमच्या एका गरीब बांधवाची ती मुलगी टेम्पोट चालकाने कर्ज बाजार येऊन कष्ट करून तिला डॉक्टर बनवलेली आणि लग्न ठरलेलं असताना लग्नाच्या खरेदीला पत्रिका वाटायला गेली असं तुकड फाट्यावर जर ती चिरडली जाते मग हे दीडशे कोटी रुपये घेणारे जबाबदार नाही आहेत का हा माझा प्रश्न आहे आता जिजाऊ कंट्रक्शनवर आम्ही आरोप का करतो तर ज्या काळामध्ये अपघात झाले आता तुम्ही पत्रकारांमधे हातामध्ये मी एक बंश दिलेला आणि त्यामध्ये सगळ्या Work and तीम्ब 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 वर्क ऑर्डर्स आणि टेंडर नोटीस आहेत टिंबटिंब चेनेज टू टिंबटिंब चनेज अशा प्रकारची वर्क ऑर्डर होते आकाश जाधव ज्या जागेवर दगावला त्या जागेचं जे स्पेसिफिक चेनेज होतं आम्ही जेव्हा तिथे आंदोलन उभं केलं तेव्हा आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांना आणि पोलिसांना सांगितलं की या स्पेसिफिक चनेजमध्ये दुरुस्तीचं काम कोणाला मिळालं होतं मग ते म्हणाले जिजाऊ कन्स्ट्रक्शनला पुढचं काम कोणाला मिळालं होतं मयूर कन्स्ट्रक्शनला मग आकाशाचा अपघात कुठल्या चॅलेंजमध्ये झाला आहे मयूर कन्स्ट्रक्शनच्या चॅलेंजमध्ये झाला आहे की जिजाऊ कंट्रक्शन चॅलेंजमध्ये झाला आहे मग अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी आयडेंटिफाय केलं की हा चॅलेंज आहे हा जिजाऊ कन्स्ट्रक्शनने केलेलं काम आहे मग जिजाऊ कन्स्ट्रक्शन जबाबदार कशी खड्डे भरले त्यांनी पैसे तर काढले आता काय ते खड्डे राखत बसतील तर तसं नाही म्हणून तुम्हाला दुसरी एक कॉपी मी आज देतो ज्यामध्ये मी आता हायलाईट केलं आहे आता लेटेस्ट येणार जेव्हा अशा प्रकारच्या रस्त्याच्या ऑर्डर होतात आता ही दहा करोड तीन करोड सात करोड सत्याहत्तर लाख सात करोड त्रेसष्ट लाख अशा प्रकारे सेहेचाळीस करोड रुपये फक्त जिजाऊ कंट्रक्शनने या रस्त्यावर खड्ड्यांच्या दुरुस्तीसाठी पावसाळ्या जे खड्डे पडतात त्याला बोलतात पूर हानी दुरुस्ती फ्लड डॅमेज रिपेअर इंग्रजीमध्ये एफ डी आर त्यासाठी सेहेचाळीस करोड रुपये जिजाऊ कंट्रक्शनने या रस्त्यावर काढलेले आहेत याच्या वर्क ऑर्डर माझ्याकडे मी एकच वर्क ऑर्डर वाचतो पत्रकार मानवांसाठी वर्क ऑर्डर आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम पीडब्ल्यू डिपार्टमेंट वर्क ऑर्डरचा आउटवर्ड नंबर आहे डब्ल्यू डी ऑब्लिक ठाणे डॅश वन ऑब्लिक टेंडर थ्री फोर डबल सेवन वर्क ऑर्डरची तारीख आहे चोवीस चार दोन हजार तेवीस बघा ज्या जा मृत्यूच्या कालावधीला मी तुम्हाला सांगतो आता वर्क ऑर्डर नाव काय साहेब टू एम एस एम ऑब्लिक एस जिजाऊ कन्स्ट्रक्शन रोड बिल्डर प्रायव्हेट लिमिटेड प्रोप्रायटर मिस्टर निलेश बी सांबरे प्रोप्रायटर मिस्टर निलेश बी सांबरे इलेवन्थ फ्लोअर डबल वन झिरो थ्री देव कॉर्पोरा एस्टर्न एक्सप्रेस हायवे कॅडबरी जंक्शन खोपट ठाणे महाराष्ट्र हे त्यांचा ॲड्रेस आहे आणि ईमेल आय डी जे सी आर बी पी एल सेवन एट नाईन ॲट द रेट जीमेल डॉट कॉम ही वर्क ऑर्डर जिजाओ कंड्रशनला निलेश सांबरे यांच्या नावाने इश्यू झालेली आहे आणि त्यामध्ये काय आहे त्यामध्ये छ तीन करोड बासष्ट लाखाचं खड्डे दुरुस्तीचं काम जिजाऊ कंट्रेशला मिळालं कधी मिळालं चोवीस चार दोन हजार तेवीस बरोबर आहे पण इन्क्लुडेड आहेत बरोबर अशा प्रत्येक दुरुस्तीच्या आहेत याच्या वर्क ऑर्डर आहेत एक एफ आर मी तुम्हाला वर्क ऑर्डर दाखवली ती चोवीस चार तेवीसची बरोबर आहे संजय भाऊ चोवीस चार तेवीसची वर्क ऑर्डर आहे आणि एकतीस आठ दोन हजार तेवीस रोजी या रस्त्यावर अपघात झाला म्हणजे किती महिन्याने झाला चार महिन्याने बरोबर आहे आता या वर्क ऑर्डरमध्ये शेवटचं पान आहे पत्रकार आहे त्या ओळीमध्ये काय आहे पी पिरियड इज झिरो कॅलेंडर इयर म्हणजे मी जबाबदार नाही बोलतो चोवीस पासून पुढचे पाच वर्ष डी एल पी डिफेक्ट लायबिलिटी पिरियड दोष दायित्व कालावधी म्हणजे या पाच वर्षात जर या रस्त्यावर खड्डे पडले या रस्त्याची नादुरुस्ती झाली तर जिजाऊ कन्स्ट्रक्शन ही कंपनी त्याचं दोष दायित्व कालावधीला जबाबदार आहे म्हणजे दोन हजार चोवीस पासून आपण पाच वर्ष पकडले तर दोन हजार पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस बघा अजून दोन हजार एकोणतीस पर्यंत यांच्याकडे एल पी त्याचे पैसे यांना दिले आपण आपल्या मनाचं आपल्या पदरचं बोलत नाही मग लोकांनी आता ठरवायचा प्रश्न कोणाला विचारायचा जर या रस्त्यावर आमची पोरं मरतात या रस्त्यावर आमच्या अपघात होऊन जीव जातात लोकांचे मग त्याच रस्त्याचे खड्डे भरण्याचे पैसे यांनी घेतलेले आहेत आणि या रस्त्याचे खड्ड्याचं दोषदायित्व कालावधी पूर्ण करायची जबाबदारी यांची आहे जर तो एल पी बीएट गव्हर्नमेंटने त्यांना त्यात स्पेसिफिक मेन्शन केलाय म्हणजे त्या पाच वर्षाचं मेंटेनन्स यांनी करायचं आहे असं बोलून चालणार नाही की आम्ही पूर्वी काम केलं आणि आम्हाला हे आता टार्गेट करतात काय डिफेंड करतात ते अरे आम्ही तर पूर्वी दोन हजार एकवीस बावीस तेवीसला कामं केली प्रमोद पवार आता आमचं नाव का घेतो अरे तुमचं नाव घेण्याला तुमचं नाव अजून मी एकोणतीस पर्यंत घेऊ शकतो छाती ठोकपणे कारण एकोणतीस पर्यंतचे पैसे तुम्ही खाल्लेले आहेत